मेघ सावळा माझा राया, भोळा भाबडा माझा राया, माझ्यावरी त्याची आभाळा एवढी माया, माझा राया ग. मर्दानी छातीचा माझा राया, मोठ्या मनाचा माझा राया, माझ्यावरी त्याची डोंगरा एवढी माया, माझा राया ग.
माझ काळीज तू माझी हरणी, तुझ रूप ग नक्षत्रवाणी, या संसाराला देवाजींची छाया ग.
मेघ सावळा माझा राया, भोळा भाबडा माझा राया, माझ्यावरी त्याची आभाळा एवढी माया, माझा राया ग.
चौदा मे सोळाशे सत्तावन्न चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावरती एका तेजस्वी बालकाचा जन्म झाला. पण अवघ्या दोन वर्षाचा असताना त्याच्या डोक्यावरून आईचं छत्र हरपलं. असा हा तेजस्वी बालक होता. या बालकाला त्याच्या आजीनं, या महाराष्ट्राच्या राजमातेनं सांभाळलं. जी राजमाता होती, जिच्या पोटी पुत्र जन्माला होता छत्रपती शिवाजी महाराजांसारखा. आणि याच छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाईंचा तो पुत्र होता छत्रपती संभाजी महाराज. महाराज छत्रपती शिवाजी महाराज जर शेर होते तर त्या शेराचा हा छावा होता संभाजी महाराज. महाराज अवघ्या नवव्या वर्षी औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्याच्या नजरेला नजर भिडून सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज आणि मी कोणापुढे मान दुखवत नाही, फक्त नजरेला नजर भिडवतो, असा ठासून सांगणारा एकमेव छावा होता छत्रपती संभाजी महाराज. महाराज ती नजर, त्या नजरेची भीती औरंगजेबाच्या डोक्यात कायमची होती, ती तिडी कायमची बसली होती. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं देहावसान झाल्यानंतर तडक औरंगजेब दिल्लीवरून महाया दख्खनमध्ये आला, केवळ आणि केवळ छत्रपती संभाजी महाराजांना मारण्यासाठी. पण छत्रपती संभाजी महाराज असेच गप्प बसले नव्हते. एकशे वीस लढाया लढल्या त्यांनी, एकही लढाई हरली नाही. पण या लढाईमध्ये त्यांनी बुऱ्हाणपूर सारखा औरंगजेबाचं राज्य खलास करून टाकलं होतं. त्याची भीती औरंगजेबाला इतकी पडली होती की स्वतःच्या डोक्यावरची पगडी काढून त्यांनी खाली ठेवली होती. जोपर्यंत मी या संभाजीला मारत नाही तोपर्यंत ही पगडी डोक्यात घालत नाही.
संभाजी राजांना मारलं, कट कारस्थान करून त्यांना अटक केलं. पण खरोखरच सांगतो तुम्हाला, जे हाल त्यांनी संभाजी महाराजांचे केलेत ना, ते हाल कधी कुणाचेही होऊ नयेत. कधी नखं काढली, कधी चामडी सोलली, डोळ्यामध्ये अशा तप्त शिगा घातल्या, असे हाल होत असताना देखील माझा राजा ओरडला नाही, रडला नाही, कधी भीक मागितली नाही. अनेक लालच दाखवली औरंगजेबाने, पण त्या धर्माभिमानी राजानं आपला हिंदू धर्म सोडला नाही. असा होता छत्रपती शिवाजी महाराजांचा हा छावा संभाजी महाराज. आणि त्यांच्या ओठी शब्द होते, पार्वती पते हरे हर.
प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्या नभामधून सप्त सागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला.
हळवा शिवबाच मान भासतो, माय भूमी छत्रपती आसनास छत्रपती केसरी अतुल शोभतो. छावा शिवबाचा छावा, छावा संभाजी राजा, छावा शिवबाचा छावा, छावा संभाजी राजा.
सुशासनीत कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षणा स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.
छावा शिवबाचा छावा, छावा संभाजी राजा, छावा शिवबाचा छावा, छावा संभाजी राजा, छावा शिवबाचा छावा, छावा संभाजी राजा.
ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव.